भुजबळांचे लाड कशाला, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, शिंदे गटाच्या दोन आमदारांची मागणी, सरकारमध्ये आलबेल नाही. मुख्यमंत्री eknathshinde यांनी मराठा नेते मनोज जरांगे यांची सगळे सोयरेबाबतची मागणी मान्य केली आहे. त्यामुळे मराठ्यांना मोठा दिलासा मिळाला. पण सरकारच्या या निर्णयावर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतला. त्यांनी हा कायदा कोर्टात टिकणार नाही यासाठी कायदेशीर बाजूंचा अभ्यास करायलाही सुरुवात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांच्या यांना सोय सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर सरकारवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एकीकडे सरकार मनोज जरांगे यांची मागणी पूर्ण करताना दिसत आहे, तर दुसरीकडे छगन भुजबळ मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका करत आहेत. छगन भुजबळ यांच्या भूमिकेमुळे आता सरकारमध्ये सारं काही आलबेल नाही असं चित्र दिसत आहे. कारण मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेना पक्षाच्या दोन आमदारांनी छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळातून थेट हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळांची थेट मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली. विशेष म्हणजे त्यांच्या मागणीवर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देताना त्यांनी देखील भुजबळांवर टीका केली. मुख्यमंत्री eknathshinde साहेब भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला लाड करता, याला आधी बाहेर काढा असं आवाहन संजय गायकवाड यांनी केलं आहे. तर संजय शिरसाट यांनी देखील भुजबळांना राजीनामा देण्याचा सल्ला दिला आहे.
एक मंत्रिमंडळातला सदस्य छगन भुजबळ साहेब ज्या पद्धतीनं तिरस्काराची भूमिका घेऊन आलेले आहेत, हा तिरस्कार हा बरोबर नाही आहे आणि अशा मंत्रिमंडळाला तर मंत्रिमंडळात ठेवायला पण नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे की तू शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताचा गोष्टी करतं आणि इथं एका समाजाचा तिरस्कार करतं. अरे उलट तर सत्तर वर्ष तुम्ही या समाजाच्या नोंदी काढल्या नाही म्हणून तो समाज सत्तर वर्षापासून सगळ्या सो-, सोयीपासून वंचित राहिला, ते गेले एकीकडं आणि आज त्यांचं मूळ रेकॉर्ड सापडतं तर त्यांना सर्टिफिकेट द्यायला कोणाचा बाप नाही रोखू शकत. त्या एका मंत्र्याच्या विरोधाने आमच्या सरकारला काही फरक पण पडत नाही, खुलेआम सांगतो. त्यांनी काय भूमिका घेतली त्याची भूमिका काही सरकारची नाही आणि त्याची भूमिका राष्ट्रवादीची पण नाही आहे. त्याच्यामुळे एक, एक मंत्री काय विरोध बी करत असेल तर सरकारला फरक पडत नाही.
सरकारचं काय चुकलंय हे जर सांगायचं असेल तर तुम्हाला त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सांगता येतं किंवा तुम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याशी बोलता येतं. मग एवढं सर्व असताना डायरेक्ट प्रेससमोर जाऊन सरकारच चुकतंय असं जर म्हणत असाल तर मला वाटतं हे योग्य नाही आहे. मग तुम्ही जर सरकारमध्ये असून जर असं बोलत असाल तर मग त्याचा राजीनामा मागितलं तर काही गैर.